विलास घेतलं घेतलं विलास.
हवालदार काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती. गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं. त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळे एकूण 6 गुन्हे घरफोडीचे कुडाळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत उघडकीस आलेले आहेत. हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर पूर्वीचे 3 घरफोडीचे गुन्हे, त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा देखील या आरोपीच्या विरुद्ध दाखल आहे. अशा पद्धतीचा शिताफीने घरफोड्या करणारा, पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून नेणारा आरोपी आहे. त्याला अत्यंत शिताफीने कुडाळ पोलीस स्टेशनचे स्टाफने जेरबंद केलेला आहे आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकव्हर झालेली आहे. या ठिकाणी 3 अँड्रॉइड TV, 27 gram सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, अनेक mobile phones, camera, radio, speaker, वजन काटा, त्याच पद्धतीने घरफोडीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या कटावण्या, स्क्रूड्रायव्हर, पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे. आरोपीला 4 दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता. त्यामध्ये संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक मगदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे. यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय मोलाचं योगदान आहे. एक पुसटसा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं, त्यातून आपल्याला पुढचा क्ल्यू मिळाला. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी अवेळी जो कोणी संशय दिसून येत असेल, कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठलीही संशयास्पद हालचाल जर दिसून येत असेल तर ती निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा. यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद करता येईल, प्रतिबंध करता येईल. धन्यवाद.